नमस्कार, मी समर. मोगऱ्याचे तीन सुगंध या माझ्या कादंबरी मालेतली तिसरी आणि शेवटची कादंबरी पार्वती ही प्रकाशित झाली आहे. कादंबरी मालेविषयी बोलायचं झालं तर तिन्ही चरित्र ही वेगवेगळी आहेत, उर्मिला, राधा, पार्वती. उर्मिलेविषयी बोलायचं झालं तर अशा काही आख्यायिका आहेत की ती 14 वर्ष निद्रेत होती, पण रामायणात अशी कोणतीही कथा नाही. मग तिने ते दुःख कसं सहन केलं असेल, ती एकांतात कशी जगली असेल, याची कल्पना करून ती कादंबरी लिहिली आहे. राधेचं वेगळेपण म्हणजे आजच्या काळातली एक तरुणी श्रावणी ही वृंदावनात गेलेली असताना तिला राधा भेटते, त्यांचा संवाद कसा होतो त्यावर राधा कादंबरी आहे. आणि पार्वती ही आपण सती आणि पार्वतीची कथा माहीत असते, पण त्यातही ज्या काही अपरिचित कथा मला सापडल्या पुराणांमध्ये, उदाहरणार्थ गणेश जन्माची कथा आहे पुराणात, एक वेगळी कथा आहे जी आपण न ऐकलेली आहे, किंवा पार्वतीने कोणकोणती युद्ध लढली, भगवान शंकरांशी विवाह होताना तिच्या आईचं मत काय होतं, अशा विविध प्रसंगांनी ही कादंबरी नटलेली आहे. तिन्ही कादंबऱ्या Akshardhara Book Gallery या आपल्या पुण्यातल्या नामांकित बुक गॅलरीत उपलब्ध आहेत. वेबसाईटवर सुद्धा अक्षरधाराच्या 1 ते 7 जून हे तिन्ही कादंबरींचा संच आपल्याला 20% सवलतीत फक्त अक्षरधाराकडून उपलब्ध करण्यात आला आहे. आपण आवर्जून या योजनेचा लाभ घ्यावा. धन्यवाद.